नमस्कार, माझं नाव अनिल बाबुराव मुरकुंडे, राहणार नावडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी धनश्रीवाल्याचे नेवाटेक प्रो हे प्रोडक्ट्स माझ्या अद्रकीसाठी वापरले. 26 जूनची लागवड आहे. स्टंप वगैरे बघून घ्या, एकदम बेस्ट रिझल्ट आलाय मला त्याचा. आणि माझा 2 एकरचा प्लॉट आहे. 1 एकरला मी आणि सिंगल सुपर फॉस्फेटचं 2 बॅगा आणि नेवाटेकचं 2 बॅगा वापरल्या होत्या नेवाटेक प्रोच्या. आता बाकीच्याला रासायनिक खत वापरले. मला याचा रिझल्ट बेस्ट आलाय. वरच्याला रिझल्ट मला कमी वाटायला, पण तो पण प्लॉट दाखवतो मी तुम्हाला. या प्लॉटला वापरलेले आहेत पूर्ण रासायनिक खत वगैरे वापरलं तर बेसल डोस पूर्ण जे असतो तो. मला रिझल्ट फक्त धनश्रीवाल्याचा चांगला आला. तिथे स्टंप वगैरे, स्टंप काही नाही, ग्रोथ बरोबर नाही, पूर्ण प्लॉट खालून निघतानाच पानं वगैरे निघू लागले, स्टंप सरळ स्टंप निघत नाही. मला त्याचा अनुभव चांगला वाटला. मग मी दोन एकर प्लॉट असल्यामुळे दोन्हीकडे एक एक एकर हे केलंय. समजा 1 एकरसाठी ते वापरले आणि 1 एकरसाठी बेसल डोस वापरला रिझल्टसाठी. नोवाटेक प्रो मी पण वापरलंय, तुम्ही पण वापरा. धन्यवाद.